नमस्कार, तर आज मी बनवणार आहे वर्षभर टिकणारं आंब्याचं लोणचं. मी कैऱ्या बाजारातून विकत आणलेल्या आहेत आणि त्या कापूनही आणलेल्या आहेत. अडीच किलोच्या ह्या कैऱ्या आहेत. ह्या कैऱ्यांच्या आतमधली जी कोय असते ती काढून घ्यायची. नंतर ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. ह्या जास्तच खराब दिसत आहेत त्याच्यामुळे मी धुवून घेते. तुम्ही पुसूनही घेऊ शकता. दोन ते तीन पाण्यातून ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर त्यानंतर कॉटनच्या कपड्याने मी ह्या कैऱ्या पुसून घेणार आहे. मी ह्या कैऱ्या मार्केटमधूनच कापून आणल्या, त्याच्यामुळे जी कोय होती त्याचा पूर्ण कचरा आंब्याच्या फोडींना लागलेला आहे. म्हणून मी ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पुसूनही घेतल्यात. त्यानंतर याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. मी इथे पाच ते सहा मोठे चमचे मीठ घेतलेला आहे आणि तीन चमचे हळद घालून घेते. हे हळद आणि मीठ लोणच्याच्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचं. हातानेच लावायचं, म्हणजे ह्या आंब्याच्या फोडींना हे हळद आणि मीठ व्यवस्थित लागेल. मी हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता एक सुका कॉटनचा कपडा घेतला आहे, त्याच्यावरती ह्या फोडी काढून घ्यायच्या. आणि ह्याचं एक असं गाठोडं बांधायचं आणि एखाद्या भांड्यावरती ठेवून द्यायचं. हे रात्रभर तसंच ठेवायचं, म्हणजे याच्यातलं जेवढं पाणी आहे तेवढं नितळून जाईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या फोडी वाळत घालायच्या. मी पंख्याखालीच आठ ते दहा तास वाळवून घेणार आहे. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकता. उन्हामध्ये दोन ते तीन तास ह्या कैऱ्या वाळवून घ्यायच्या. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. मी हे शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. तुम्ही तुमच्याकडे जे तेल असेल ते वापरू शकता किंवा राईचं तेलसुद्धा वापरू शकता. हलकंसं तेलामधून धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मसाला तयार करणार आहोत. तर तीन चमचे मेथी घेतली आहे, पाच सहा लवंगा आणि दहा बारा काळी मिरी, दालचिनीचा तुकडा. हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं गरम झालं तरी पुरे झालं. जास्त भाजायचं नाही, नाहीतर मेथीची चव खूपच कडवट येते. त्यानंतर मी इथे राई घेतले, दोन वाट्या राई आहे, म्हणजेच पाव किलो ही राई मी घेतलेली आहे. राईसुद्धा आपल्याला हलकीशी गरम होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जास्त भाजायची नाही, हलकीशी गरम करून घ्यायची.
आता हे मसाले आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक नाही करायचं, अगदी जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हे एवढं जाडसर वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक वाटलं तर आपलं लोणचं कडवट होऊ शकतं. आणि मी इथे राईसुद्धा जाडसर वाटून घेतलेली आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल हलकंसं थंड झालं की मग त्याच्यामध्ये जो वाटलेला गरम मसाला होता तो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. कडक गरम तेलामध्ये हे घालायचं नाही, तेल हलकंसं थंड करून घ्यायचं आणि मग घालायचं. त्यानंतर मी इथे दोन चमचे हिंग घातलं आहे. हिंगसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर मी इथे राई घातली आहे. राईसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मी इथे एक मोठी वाटी मालवणी मसाला घेतला आहे. हा घरगुती मालवणी मसाला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. हा मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी इथे अर्धी वाटी परत लाल मिरची पावडर घालणार आहे. त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी लाल मिरची पावडर घातलेली आहे, तीसुद्धा मिक्स करून घेते. त्यानंतर मी इथे सात ते आठ मोठे चमचे मीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हे सर्व मिक्स करायचं. तुम्ही जाडं मीठसुद्धा वापरू शकता, पण प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. हे सर्व मिक्स केल्यानंतर पूर्ण गार करून घ्यायचं, अगदी कोमटसुद्धा नाही, पूर्ण गार करायचं. मी हे तीन ते चार तास तसंच ठेवून दिलं, कारण ते पूर्ण गार व्हायला पाहिजे. पूर्ण थंड केलं नाही, अगदी कोमट राहिलं तरीसुद्धा आपलं लोणचं खराब होऊ शकतं. इथे कैऱ्यासुद्धा मी पंख्यावरती चांगल्या सुकवून घेतल्यात, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते पूर्ण निघून गेलेलं आहे. आता आपला मसालासुद्धा थंड झालेला आहे. परत हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मग लोणच्याच्या फोडींमध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. माझ्या ह्या अडीच किलो कैऱ्या आहेत, तर मी अर्धा लिटर तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि अजून मला दीडशे ते दोनशे ग्राम तेल लागेल. तयार केलेला मसाला लोणच्याच्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचा.
मस्त आपला हा मसाला लोणच्याच्या फोडींना लावून झालेला आहे. आता हे बरणीमध्ये भरून घ्यायचं. एक तर तुम्ही काचेची बरणी वापरू शकता किंवा चिनी मातीची बरणी असेल तर तीही वापरू शकता. माझ्याकडेही चिनी मातीची बरणी आहे तर ती मी वापरते. बरणीसुद्धा स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली वाळवून घ्यायची. जर ऊन नसेल तर आपण घरीसुद्धा दिवसभर किंवा रात्रभर वाळवून घेऊ शकतो. पंख्याखाली ती तशीच ठेवून द्यायची म्हणजे पूर्ण कोरडी होईल. याच्याने आपलं लोणचं खराब होणार नाही. पाण्याचा जरासुद्धा कुठे अंश राहिला तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. आणि आपण जे भांडं वापरते ते सुद्धा अगदी नीट कोरडं करून घ्यायचं आणि नंतरच ते वापरायचं. मी हे सर्व लोणचं बरणीमध्ये भरून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त आपलं हे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हे लोणचं बरणीमध्ये भरून एक दिवस तसंच ठेवायचं आणि त्यानंतर तेल गरम करून परत त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आपल्याला जेव्हा लोणचं वापरायचं असेल तर काय करायचं, एखाद्या छोट्या भांड्यामध्ये काढायचं आणि ते वापरायचं. लोणचं काढण्यासाठी सुद्धा आपण जे चमचा किंवा काही घेऊ ते एकदम स्वच्छ असायला पाहिजे आणि सुकं असायला पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण लोणचं बनवलं तर ते वर्षभर आरामात टिकतं. हे लोणचं पंधरा दिवस ते महिनाभर चांगलं मुरू द्यायचं, त्यानंतर खायला सुरुवात करायची. आता मी हे बरणीचं झाकण लावून लोणचं एक दिवस तसंच ठेवून देणार आहे आणि त्याच्यामध्ये नंतर तेल गरम करून ते थंड करून याच्यामध्ये ओतायचं. मी हे पूर्ण एक दिवस हे लोणचं तसंच ठेवून दिलेलं होतं. आता या लोणच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर मी इथे दोनशे ग्राम तेल गरम करून घेतलं आहे. गरम करून एकदम थंड करून घेतलं आहे. याच्यामध्ये मी थोडं तेल घालते आणि हे परत एकदा लोणचं मिक्स करून घेते. सुका चमचा घ्यायचा आणि हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मी एकदा मिक्स केलं आहे आणि परत एकदा तेल घातलं आहे आणि अजून एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. या लोणच्यामध्ये मी आधी अर्धा लिटर तेल वापरलेलं होतं आणि आता मी दोनशे ग्राम तेल गरम करून थंड करून घेतलेलं आहे. ते थोडं थोडं घालून मी मिक्स करून घेते.
हे मी आता लोणचं मिक्स करून घेतलं आहे आणि हे आता व्यवस्थित करून वरून परत एकदा तेल घालायचं. म्हणजे लोणच्याच्या वरती अर्धा इंच तरी तेल असायला हवं, म्हणजे लोणचं खराब होत नाही, लोणच्याला बुरशी लागत नाही. बाजूलासुद्धा लोणचं, लोणच्याचं तेल वगैरे लागलेलं आहे, ते एखाद्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने स्वच्छ करून घ्यायचं, नाहीतर त्यालासुद्धा बुरशी लागू शकते. त्याच्यामुळे हे पूर्ण स्वच्छ करायचं आणि मग झाकण लावायचं. आपण जेव्हा लोणचं काढू तेव्हा त्याच्यामध्ये नेहमी सुका चमचा वगैरे वापरायचा. आपल्याला जेवढं लोणचं पाहिजे तेवढं काढून घ्यायचं आणि असंच व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायचं, म्हणजे आपलं लोणचं वर्षभर आरामात टिकतं. तुम्ही असं लोणचं घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.